मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये खूप मोठा ट्विस्ट घडला आहे. तर आता इकडं मंजू वर्दी घालून चाललेली असते. ती म्हणते की आता ड्युटीवर जायचं आहे. ती निघालेली असते. तेवढ्यात सत्या तिला म्हणतो की वाघमारे थांबा, मी येणार आहे तुमच्यासोबत सिक्युरिटीला. आणि तो मोठी गाडी घेऊन निघतो. तेवढ्यात आता मंजू त्याची गाडी चालूच होत नाही. मंजू म्हणते की अरे तुझी गाडी चालू होती का, चल मला सिक्युरिटी द्यायला, गप बस तुझं चल असं म्हणते. तर आता इकडं जो मम्मी साहेबां त्या आहे त्या मम्मी साहेबां त्या म्हणतात की हे बघ सपने, तुझ्या नवऱ्याला इकडं बोलून घे, जी के जयदीपला इकडं बोलून घे. आणि जयदीपला बोलवतात आणि म्हणतात की काय रे. तर आता लगेच ते म्हणतात की हो. तर आता लगेच तिथे जो जयदीप असतो तो येतो आणि जयदीप आल्यावरती आता जयदीप म्हणतो की काय झालं मम्मी, काय गं, का का काय होतं होतं का का असं करते? तर आता मम्मी म्हणते की काय नाही, अरे तुला बोलवलं होतं इकडे येतात नाही का लवकर. तर म्हणतो की काय म्हणणं आहे तुझं, बोल ना मम्मी. तर आता तो म्हणतो की हो हे बघ तुला सांगतोय मी, मला तुला सांगतो मी, मला आहे ना असा मम्मी साहेब म्हणतात की मला रात्री जो टेबल फोडला ना सत्यानी, तो डायनिंग टेबल मला पाहिजे आहे आणि तो आताच्या आता इथे आणून दे असं म्हणते. तर आता लगेच जयदीप म्हणतो की काय बोलते मम्मी तू, अगं तुला काही कळतं की नाही? अगं मम्मी कायला आणायचं डायनिंग टेबल, दादानी जर परत एकदा फोडला तर आपण काय करणार आहोत तू सांग ना. अगं कुठून आणायचं आपण डायनिंग टेबल परत एकदा, असं काय करतेस तू, अगं तो परत फोडेल मग आपण काय करायचं असं म्हणत असतो. तर मम्मी साहेब म्हणतात की त्याला मी आता काय करायचं ते बघल, पण मी आता काही खाली बसणार नाही जेवायला. तर ते म्हणतो की अगं अगं तुला माहिती आहे मम्मी, जुन्या काळातले लोकं खाली जेवायला बसायचं, अगं खाली जेवायला बसल्याने जेवण पचतं, त्यामुळे खाली बसलेलं खूप चांगलं असतं असं सांगतो. तर आता लगेच ती म्हणते की जा तिकडं तू बस, तुला बसायचं खाली तर मी नाही बसणार, तू मला नवी डायनिंग टेबल आणून देणार आहेस की नाही? तर तो म्हणतो की नाही आणणार आणि तो तिकडे निघून जातो. तर आता मम्मी साहेब म्हणतात की काय गं सपने, तुला कळतं की नाही काही असं म्हणत असते. सपनी म्हणते काय झालं मम्मी, का मला ओरडताय? तर मम्मी साहेब म्हणतात की अगं तुझ्या नवऱ्याला मुठीत ठेवायचं, तू मुठीत ठेवायचं शिक ना त्याला. अगं मुठीत नाही ठेवलं तर बघ कसं घडतंय, कसं वागतोय तो. अगं तुझ्याशी बोलतोय का काही नीट धडाचा, तू त्याला मुठीत ठेवायला शिक फक्त, मग तू सगळं जिंकलं म्हणून समज. तर आता सपनी म्हणते की ठीक आहे मम्मी साहेब, तुम्ही म्हणताल ना तसंच करायला मी तयार आहे असं म्हणते. आणि आता इकडं जो जयदीप आहे तो वरती निघून जातो, बॅल्कनी बाबा ते गॅलरीमध्ये उभं असतो आणि गॅलरीमध्ये फोन येतो त्याला. तो म्हणतात की आम्हाला भेटेल का तुमच्या पेढे? तर आता लगेच तो म्हणतो की नाही अहो आमची शाखा बंद झाली आहे, आता नाही आमचे पेढे चालू, आम्ही नाही देऊ शकत तुम्हाला. तर आता लगेच ते म्हणतात की काय, तर आता म्हणतो की हो. तर आता लगेच तो म्हणतो की जा तिकडं कुठं पण साताऱ्यात शोधा तुम्ही, जा, आमच्याकडं नाही आहे. तर आता इकडं लगेच ते म्हणतात की हो. तर आता लगेच जयदीप तिथं बोलत असतो, तो म्हणतो की हे इकडं असं किरकिर माझ्या मागं आणि इकडे माझ्या बायकोची नुसती भुनभुन भुनभुन चालू असते माझ्या कानामध्ये, भुंक्यावाने गुणगुण करीती. तेवढ्यात आता ते सपनी पाठीमागं बघतो, तर म्हणतो की काय गं सपने, कधी आलेस तू? तर आता सपना म्हणते की जेव्हा तुम्ही म्हणले ना मनमाशी गुणगुण करते माझ्या कानात, तेव्हाच मी इथे आले आहे. तर आता लगेच सपनी म्हणते काय बोलताय हो, मला असं बोलता तुम्ही, तुम्हाला काही वाटलं नाही का? तर आता लगेच जयदीप म्हणतो की अगं चुकलं माझं, माफ कर. तर तो म्हणतो की ती म्हणते की आता नाही माफ करणार तुम्हाला, तुम्ही आता इथून पुढे माझ्या मुठीत राहिले पाहिजे, त्यासाठी मी काहीतरी करणार आहे असं म्हणत असतो. तर आता ती म्हणते तो म्हणतो की काय करणार आहेस म्हणजे तुझं हे सगळं काय नाटक आहे ना, तर मम्मीला सांगितलं म्हणूनच, मम्मीने सांगितलं आहे तुला नवऱ्याला मुठीत ठेवायला, मला माहिती ना असं म्हणतं. तर आता लगेच संपटी म्हणते की हो जा तिकडं, कुणी सांगू पण मी तुम्हाला मुठीत ठेवणार आहे. तर इकडं आता जो सत्य आहे तो मंजूला आता गाडीवर घेऊन जायचा प्रयत्न करतो, म्हणतो की चला वाघमारे. आता मंजू म्हणते तुझीच गाडी चालू आहे ना, मग आता कसं नेणार आहेस मला? तर आता लगेच तो जो असतो सत्या तो म्हणतो की तुमच्याच गाडीवर चला. आणि वाघमारेच्या गाडीवरती सत्या बसतो आणि मागे मंजू बसते. असे दोघे जण जायला निघतात आणि दोघे जण चाललेले असतात. तर आता तेवढ्या तिथे सत्या ब्रेक मारतो, तेवढ्यात मंजू सत्याला पकडते आणि आता मंजूला पोलीस स्टेशनमध्ये सोडते. मंजू म्हणते thank you Satya म्हणले ते सोडल्याबद्दल. सत्या म्हणतो की हो वाघमारे काही नका काळजी करू. तेवढ्या तिकडे आता सगळेजण मंजूची वाट बघतच थांबलेले असतात. ते म्हणतात की कधी आता वाघमारे मॅडम काय माहिती. तेवढ्या तिथे मंजू येते आणि सगळ्यांना खूप आनंद होतो यांना बघून. ते म्हणतात की खरंच खूप मला भारी वाटलं. तर आता लगेच ते म्हणतात की वाघ मॅडम ठीक आहे सगळं तुमच्या घरी? तर मंजू म्हणते तुम्ही कामाला लागा, बाकीचं काही उद्योग करू नका, चला मग ते घरचं घरी बघायचं, इथं फक्त कामाचं असं म्हणते आणि जाते. बघूया आता पुढील भागात काय घडणार आहे. बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.